नमस्कार मित्रांनो, तुमचे माझ्या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आपला पहिला प्रश्न आहे, भारतात पहिलं इलेक्ट्रिक वाहन कोणत्या वर्षी सादर करण्यात आलं? याचे पर्याय आहेत 1995, पर्याय बी 2000, सी 2001, डी 2010. याचे उत्तर आहे पर्याय सी 2001. प्रश्न 2, इलेक्ट्रिक वाहन चालवण्यासाठी कोणत्या प्रकारची ऊर्जा लागते? याचे पर्याय आहेत पर्याय ए पेट्रोल, पर्याय बी डिझेल, पर्याय सी वीज, पर्याय डी गॅस. याचे उत्तर आहे पर्याय सी वीज. प्रश्न 3, भारतात पहिली इलेक्ट्रिक बस कोणत्या राज्यात सुरू झाली? याचे पर्याय आहेत पर्याय ए महाराष्ट्र, पर्याय बी हिमाचल प्रदेश, पर्याय सी दिल्ली, पर्याय डी गुजरात. याचे उत्तर आहे पर्याय बी हिमाचल प्रदेश. प्रश्न 4, भारतात सर्वाधिक इलेक्ट्रिक वाहन विक्री कोणत्या शहरात होते? याचे पर्याय आहेत पर्याय ए दिल्ली, पर्याय बी मुंबई, पर्याय सी बेंगलुरू, पर्याय डी पुणे. याचे उत्तर आहे पर्याय ए दिल्ली. प्रश्न 5, EVमध्ये कार्बन उत्सर्जन, कार्बन इमिशन किती असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए जास्त, पर्याय बी थोडं, पर्याय सी अजिबात नाही, पर्याय डी माहीत नाही. याचे उत्तर आहे पर्याय सी अजिबात नाही. प्रश्न 6, इलेक्ट्रिक वाहनामध्ये कोणता भाग नसतो? याचे पर्याय आहेत पर्याय ए इंजिन, पर्याय बी बॅटरी, पर्याय सी टायर, पर्याय डी स्टीअरिंग. याचे उत्तर आहे पर्याय ए इंजिन. प्रश्न 7, इलेक्ट्रिक वाहनांची देखभाल, मेंटेनन्स कशी असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए जास्त खर्चिक, पर्याय बी कमी खर्चिक, पर्याय सी नियमित ऑइल लागते, पर्याय डी मेंटेनन्स नसतो. याचे उत्तर आहे पर्याय बी कमी खर्चिक. प्रश्न 8, भारतातील पहिले इलेक्ट्रिक ट्रक कोणत्या कंपनीने सादर केले? याचे पर्याय आहेत पर्याय ए अशोक लेलँड, पर्याय बी टाटा मोटर्स, पर्याय सी महिंद्रा, पर्याय डी ओला.
याचे उत्तर आहे पर्याय बी, टाटा मोटर्स. प्रश्न 9, इलेक्ट्रिक वाहनातील बॅटरीचे आयुष्य साधारण किती वर्षाचे असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए 1 ते 2 वर्ष, पर्याय बी 3 ते 5 वर्ष, पर्याय सी 8 ते 10 वर्ष, पर्याय डी 15 वर्ष. याचे उत्तर आहे पर्याय सी 8 ते 10 वर्ष. प्रश्न 10, इलेक्ट्रिक वाहनांचा मुख्य तोटा कोणता? याचे पर्याय आहेत पर्याय ए चार्जिंग वेळ जास्त लागतो, पर्याय बी आवाज जास्त, पर्याय सी इंधन खर्च जास्त, पर्याय डी ब्रेकिंग कमकुवत. याचे उत्तर आहे पर्याय ए चार्जिंग वेळ जास्त लागतो. प्रश्न 11, बॅटरी स्वॅपिंग म्हणजे काय? याचे पर्याय आहेत पर्याय ए बॅटरी विकणे, पर्याय बी बॅटरी बदलणे, पर्याय सी बॅटरी साफ करणे, पर्याय डी बॅटरी चार्ज करणे. याचे उत्तर आहे पर्याय बी बॅटरी बदलणे. प्रश्न 12, भारतात फास्ट चार्जिंग किती वेळेत होते? याचे पर्याय आहेत पर्याय ए 5 मिनिटात, पर्याय बी 1 तासात, पर्याय सी 4 तासात, पर्याय डी 8 तासात. याचे उत्तर आहे पर्याय बी 1 तासात. प्रश्न 13, इलेक्ट्रिक स्कूटरसाठी ओळखली जाणारी कंपनी कोणती? याचे पर्याय आहेत पर्याय ए हिरो, पर्याय बी ओला, पर्याय सी होंडा, पर्याय डी TVS. याचे उत्तर आहे पर्याय बी ओला. प्रश्न 14, इलेक्ट्रिक वाहनांच्या बॅटरीमध्ये प्रामुख्याने कोणता धातू वापरला जातो? याचे पर्याय आहेत पर्याय ए लिथियम, बी लोखंड, पर्याय सी सोने, पर्याय डी तांबे. याचे उत्तर आहे पर्याय ए लिथियम. प्रश्न 15, इलेक्ट्रिक वाहनात इंजिनच्या जागी काय असते? याचे पर्याय आहेत पर्याय ए बॅटरी आणि मोटर, पर्याय बी कार्बोरेटर, पर्याय सी पिस्टन, पर्याय डी टर्बो. याचे उत्तर आहे पर्याय ए बॅटरी आणि मोटर. प्रश्न 16, भारतात इलेक्ट्रिक वाहनासाठी कोणती योजना सुरू करण्यात आली? याचे पर्याय आहेत पर्याय ए स्टार्टअप इंडिया, पर्याय बी मेक इन इंडिया, पर्याय सी फेम इंडिया योजना, पर्याय डी डिजिटल इंडिया.
चे उत्तर आहे पर्याय सी, फेम इंडिया योजना. प्रश्न 17, टाटा मोटर्सची पहिली इलेक्ट्रिक कार कोणती आहे? चे पर्याय आहेत पर्याय ए टाटा टियागो EV, B Tata Nexon EV, C Tata Punch EV, D Tata Safari EV. याचे उत्तर आहे पर्याय बी, टाटा नेक्सॉन EV.